आला ग थकवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, या फिरतीच्या झुल्यात झुलवा.
तर आज आहे जन्माष्टमी आणि आपण अं, हंडी लावतो. आपण बारा वाजता आपल्याला फोडायची आहे ही हंडी. तर आता आपण अं, तयारी करतो. सर्व आपली पोरं बघू शकता, तयारी सुरू आहे. मटकी वगैरे सर्व आपली इकडे आहेत. तर अं, भेटूया आपण थोड्या वेळात. बघू आपण आपला जो व्हिडिओ असणार तो आपण कंटिन्यू ठेवणार. उद्याचा आपण आपला हंडीचा ब्लॉग असणार याच व्हिडिओमध्ये. तर आपण भेटू थोड्या वेळात. तर आता आपली तयारी सुरू आहे. आज आहे जन्माष्टमी. ये मागून टी शर्ट टाकू मागून. अरे उलटा फिरवतो हा.
बाजूने उभं राहून त्यांना सहकार्य करायचं आहे. एकदम सात आहेत का? सहा थर, चौथा थर सज्ज, पाचवा थर देखील कडक सज्ज आणि सहा थराची ही रामचंद्रनगरच्या राजांना दिलेली सलामी कडक. थांबता.
तर आता आपण आपला मंडळाचा टी शर्ट वाटतोय. सर्व पोरांना आपण टी शर्ट वाटतो, तुम्ही बघू शकता. आपला टी शर्ट वाटून झाल्यानंतर आपण डायरेक्ट भेटू आपण तुम्हाला उद्या सकाळी मंदिरात जाऊन.
डायरेक्ट कट मारायची.
असला ना तर पाणी टाकून सगळं धुवून घेतो मी.
चालेल चालेल, ठीक आहे. हा हा.
हो, आम्हाला पण घे.
तर आता आपण पूजा वगैरे केली, तुम्ही बघितली असेल वाघो वाघोबा देवाच्या मंदिरात. तर अं, आता आपण हे पोरं सर्व रेडी आहेत, तिकडे आपण नाश्ता वगैरे करून आपण थोड्याच वेळात निघू. तर आहेत आपले सर्व पोरं रेडी, बाकी सर्व भेटल्यावर आपण सर्व निघू. तुम्ही बघू आपला आपल्याला व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आणि तुम्ही काल सुद्धा बघितलं असेल आपली अं, आपण हंडी कशी फोडली, सहा थर लावले आपण. तर आज सुद्धा आपण सहा थरात लावू. तर आपण भेटू थोड्या वेळात. तर आता आपली अं, सर्व सु- पोरं सुद्धा येत आहेत, तर तुम्ही बघू शकता सर्व पोरं सुद्धा रेडी आहेत. तर आता आपण अं, आपली अं, हंडी लावणार आहे आणि आपण इकडे थोडाच वेळ निघू. आता आपण नाश्ता वगैरे करतोय. हा बा, हा भुक्कड आलाय, भुक्कड, हा भुक्कड आलाय, समोसे खायला लागलाय. पोरांना वाटे ना, पहिले समोसे खातोय, याला लाजा नाही. आणि माझ्या वाट माझा पण समोसा खाल्लाय याने. तर आपण भेटूया थोड्या वेळात. सर्व आता पद्धत रेडी आणि आज तुम्ही बघा आमच्या ब्लॉगमध्ये किती मजा असणार आहे आणि आपण किती चांगले थर लावू. तर तुम्ही बघा आणि आपली खूप छान ब्लॉग असणार आहे. आता मोरया, काय नारळ फोडला जितू आणि
थोडा थोडा.
बली की जय, जय मोरया, जय जय जय, विजय असो, विजय असो, बली की जय, जय जय.
चल त्याला स्पॉटवरून चढ, स्पॉटवरून चढ. एवढा वेट नाही, राख्या ठेवू शकतो. खाली बघ आधी.
तर आता आपण निघालोय आपण अं, आपल्या एरियातून, जिकडे आपली हंडी होती मानाची, तिथून आपण निघालोय. तिथून आपण सलामी वगैरे दिली, हंडी पण फोडली, तुम्ही बघित असेल व्हिडिओमध्ये. तर आता आपण निघालोय, फिलहाल चालतच निघालोय, जवळच हंडी लावायची आहे. मग आपण अं, थोड्या वेळात घेऊन जाऊ. तर आपण थोड्या वेळात भेटू गाडी घेऊन. तर खूप मजा येणार आहे ब्लॉगमध्ये, तर तुम्ही बघा. आणि हा बघा काय बडबडतोय.
उर्फ बंटी Devesh Shette.
तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि शेअर, हा लाईक आणि शेअर करा. तर आपण भेटू.
पाचशे रुपये बाबा पाठवा जीपे.
जीपे पाचशे रुपये पण पाठवा.
नाही, जीपे कम से कम हजार रुपये पाठवा, स्पॉन्सरशिप तुमच्याकडून.
हा, तर भेटूया आपण थोड्या वेळात. तर अं, सर्व पोरं सुद्धा निघाले पुढे, तर आपण भेटूया थोड्या वेळात.
दर्शन घेऊन सुरुवात करा.
साईराम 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 साईराम.
इच्छापूर्ती साईबाबा मंदिर यांचं दर्शन घेऊन आता ते थोड्याच वेळामध्ये अष्टविनायक संकुल दहीहंडीला थर लावण्यासाठी सज्ज झालेले आहेत.
आता आम्ही आलोय बाबांच्या मंदिरात पाया पडायला. बोला ओम साईराम. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, साई बाबा की.
आई बारोंडा गोविंदा पथक आई बारोंडा प्रसन्न माऊली पुन्हा एकदा सहा थरांची सलामी प्रयत्न करतायत. सर्वांनी आजूबाजूला उभं राहून त्यांचा मनोबल वाढवायचा आहे. हा बोल. आई बारोंडा प्रसन्न, आई बारोंडा प्रसन्न गोविंदा पथक नटखट कृष्णा पुन्हा एकदा थरावर थर चढण्यासाठी सज्ज झालेले आहेत. प्रयत्न करतात सहा सालांची सलामी, सावकाश चढायचं आहे, सावकाश. आणि अशा प्रकारे त्यांनी सहा थर आई बारोंडा प्रसन्न सहा थरांची सलामी लावली. एक एक जबरदस्त प्रयत्न त्यांचा त्यांचा खूप खूप शुभेच्छा त्यांना, त्यांनी सहा थराची सलामी लावल्याबद्दल. पुढे या, पुढे या हो, बारे पुढे या.
सुरुवात करायची आहे त्या साईडला. लाव पाठी दोन लावतात ना. आई बारोंडा गोविंदा पथक डोंगरी हे आपली सहा थराची कडक सलामी देऊन रामचंद्रनगरच्या राजाला सलामी देणार आहेत. आलेल्या सर्व गोविंदा पथकांचे रामचंद्रनगर सांस्कृतिक मित्र मंडळ व साई चावडी ग्रुपच्या वतीने आपलं खूप खूप आभार. आपल्या रामचंद्रनगरमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तसेच साई माऊली गोविंदा पथकाचे देखील इथे आगमन झाले आहे. ते रामचंद्रनगर सांस्कृतिक मित्र मंडळ व साई चावडी ग्रुपच्या वतीने आपलं खूप खूप आभार. आणि ही सहा थराची कडक सलामी आई बारोंडा गोविंदा पथक डोंगरी ट्रिपल एक्क्याने रामचंद्रनगरच्या राजाला सलामी दिली आहे.
तर आता आपण अ, आता आपण निघालो इकडून. थर वगैरे लावली आम्ही आमच्या एरियामध्ये. आता आपण चाललोय आर जी रोडवरून. आर जी रोडलाच एक सेंट पीटर रोडला एक अ, हंडी लागते, तिथे आपण चाललोय. तर तिथून नंतर आम्ही अ, सर्व पोरं सुद्धा येतात आपल्या मागून. तर सर्व आपण जेवून वगैरे अ, निघू. आम्ही भाईंदरला जाणार आहे, ट्रेननी जाणार आहे, कारण अ, गाडीने गेल्यावर कसं ट्रॅफिक जाम भेटते. आमच्या एरियामध्ये सुद्धा जाम ट्रॅफिक जाम होता फुलपाटामध्ये. तर आम्ही गाडी लावली आमच्या एरियामध्येच. आता आम्ही चाललो सर्व चालत. तर
डीमार्टच्या इथे चालत चाललेलो आहेत.
तर आता आम्ही अ, भेटणार तुम्हाला थोड्या वेळात अ, दुपारी. दुपारी जेवणाला पण भेटू आपण आणि जेवण झाल्यावर आपण डायरेक्ट भाईंदरला जाऊ ट्रेननी. तर भाईंदरला आपण खूप मजा करू. तर तुम्हाला दिसेल आपल्या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही आपला ब्लॉग लास्टपर्यंत बघा.
पाच थराची कडक सलामी या ठिकाणी दिली जात आहे. गोविंद पथकाचं नाव आहे आई बारोंडा गोविंद पथक, विरार ईस्ट फुलपाडा इथून आलेला आपण पाहिलं तर.
तर आता आपण थर लावलेले आहेत, तुम्ही बघितले. आता आपण इकडे पाचच थर लावले, आपण लावतो सहा. तर आपण पाचच थर लावले कारण आपल्याला थोडं लवकर लवकर निघायचं पण आहे. आता आपण जेवून वगैरे निघणार आहे. जेवणार आहे, बिर्याणी आहे, बिर्याणी आहे ना, हा व्हेज बिर्याणी आहे आज. तर दुपारी आता इकडे आम्ही महाडाला महाडाला थांबणार आहे आम्ही जेवायला. तर अर्धी पोरं आपली गेली. आणि हा बघा हा काली, तो आपल्या हवेत पंखा फास्ट असतो कधी कधी. तर आता आपण जेवून वगैरे डायरेक्ट जाणार आहे नारळसोपाराला, कारण नालासोपाराला पण जाम हंडी आहेत. आणि हा आहे राख्या, जो दुर्कुटला उभा असतो, पण नखरे तर एवढे असतात बाबा, पाय दुखतात, पाय घासतात, दुनियाभरती निकेप घाततात पायामध्ये, तुम्ही बघू शकता. जाम ते दोन दोन निकेप बघा, कंबरपट्टा पण घेतलाय. हाही मुलगा पण नखरे पोरींसारखे. त्यामुळे निघूया आपण थोड्या वेळात. तर मित्रांनो आता आम्ही थांबलोय जेवायला. आमच्यासाठी स्पेशल गाला आहे जेवायला. आमच्या पथकाचं नाव काय? आता आम्ही थांबलोय जेवायला, तुम्ही बघू शकता. आता आपण जेवायला थांबलोय. हा अरे ये ना भाऊ, सर्वांसाठी welcome. Sairam Sairam, ये ये ये, साईराम साईराम. आता आपण जेवायला बसलोय. तर आता आपण जेवणार सर्व पोरी सुद्धा पोरं सुद्धा बसलीत आपलीकडे. साईराम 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 काका, साईराम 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 बोला, साईराम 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 साईराम. ही आम्हाला ट्रॉफी भेटलेली आहे मोठी, सात लावून कडक. आता आपण जेवतोय, आपल्याला दुपारच्या दुपारचं जेवण आपलं चाललंय आता. तर आज आहे दुपारच्या जेवणाला पुलाव आहे, व्हेज पुलाव आहे.
केवढी बिर्याणी येते.
तर आपण व्हेज पुलाव जेवून वगैरे आपण निघणार आहे नालासोपाराला.
ए माझं पण टाक, लोणचं वाटतं यार.
तर हा बघा लोणचं वाटतंय,
प्रशिक्षकचं काय आहे का नाही यार,
मला नको लोणचं, मला राहू दे.
जाऊ दे.
आता आपण थोड्या वेळात भेटणार, थोड्या वेळात आपण भेटू. लाल सोपाला जाऊ आपण आता. आता आपला जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. जितू दादाने आपल्याला व्हेज पुलाव ठेवला होता. व्हेज पुलाव, व्हेज पुलाव. तर आपण आता भेटूया थोड्या वेळात जेवून वगैरे.
दहीहंडीमध्ये प्रत्येक जण आलाय आणि या प्रत्येक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांचं आम्ही मनापासून हार्दिक स्वागत करत आहोत.
आता आपण आलोय मस्तीच्या हंडीला, पंचेच्या हंडीला, वसईमध्ये आलो होतो, वसईमध्ये. तर आता आपण इकडे थर लावणार आहे. तुम्हाला आवाज असेल एक माझा.
थोड्याच वेळात आपण एका गीताकडे जातोय.
तर आता आपण थोड्या वेळात तिकडे सहा थर लावणार आहे. तर आपली पोरं इकडे सर्व रेडी तिकडे आणि काही बघायची हाय कर.
आई एकविरा माऊलीला आपण वंदन करण्यासाठी जातोय आणि जाऊया संध्याजी आपल्यापर्यंत पुढचं गीत घेऊन येत आहेत.
तर हा आमचा टॉपर आहे. तर आपण थोड्या वेळात भेटू. अं, सहा थर लावणार आहे आपण, तुम्ही व्हिडिओमध्ये बघा. तर भेटू आपण थोड्या वेळात.
नखरेल चटका नाचून आला ग थकवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला जोडीनं मुंबईला फिरवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मी लाडाची तुमची मैना, मला बघून लाजतोय आईना. मी लाडाची तुमची मैना, मला बघून लाजतोय आईना. अर्धी कच्ची मी कैरीची फोड, जरा आंबट जराशी गोड. ए फिरता फिरता तंद्रीत हरवले मी गर्दीत, कुणी मेल्याला मारला ग पटवा. आधी जाऊन, हो आधी जाऊन पोलीस बोलवा, आधी जाऊन पोलीस बोलवा, मग खुशाल पतंग उडवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, आणि इश्काचा गुलकंद खिलवा ना.
वय माझं आहे साडे सोळा, अग पिच्छ झालं मजनू गोळा. वय माझं साडे सोळा, अग पिच्छ झालं मजनू गोळा. नशिया घोट प्याला अन.
तर आता आपण पोहोचलोय थोड्याच वेळात, आपण हंडी लावायला पोहोचलोय मनसेची. तर आपल्याला मानाची हंडी भेटते मनसेची. तुम्ही सर्व पोरांचा जोश सुद्धा बघू शकता. तर आपल्याला भेटली आहे आपली मानाची हंडी आणि तुम्ही ट्रॉफी सुद्धा बघितली असेल. तर आता आपण जाणार आहे आपल्या एरियामध्ये. अजून एक आपल्याला मानाची हंडी भेटली आहे. तर त्यांनी आपल्याला कॉल केला होता, आपल्याला पोहोचायचं होतं दहा वाजता, सव्वा ते साडेसहा झाले. तर आता आपण पोहोचू पटापट. आता आपली पोरं सुद्धा रेडी आहेत. तर भेटू आपण थोड्या वेळात. आपली मानाची हंडी भेटली की नाही आपल्याला? हो भेटली ना बाबा. तर आता आपल्याला ट्रॉफी पण भेटली, ट्रॉफी पण आहे आपल्याकडे, ट्रॉफी इकडे आहे. तर आता आपण भेटू आपल्या एरियामध्ये जाऊन.
बघून सोनेरी मासली कसं आनंदी जाईलय माझं मन. दर्याला आईलय तारूर वाट बंदराला बघतय तारूर. दर्याला आईलय तारूर वाट बंदराला बघतय तारूर.
झाली जीवाला खुशिया, आज पिवाच जिंगूची दारू.
आपली ट्रॉफी येते मागून, ट्रॉफी. ए पुढे या, पुढे या, होय. ए पुढे पुढे बोलो त्यांना, पुढे बोलो. आपली हा साईराम भाऊ, साईराम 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 साईराम. आपल्या चॅनलवर व्हिडिओ बघा. साईराम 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 भाऊ, साई बंधू साई बंधू. ये ना. साईराम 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 भाऊ, साईराम साईराम. आपली ट्रॉफी आलेली आहे, बघू शकता. मानाची अंडी भेटली आपल्याला. चला साईराम साईराम साईराम.